सकल मराठा समाजाच्या वतीने आज पुकारण्यात आलेल्या बंदला माण तालुक्यात संमिश्र प्रतिसाद. म्हसवड, दहिवडी, मार्डी इथे बंदच पाळण्यात आला नाही. पाहूया सविस्तर बातमी. आंतरवाली सराटी इथे उपोषण करत असलेले manojjarange यांची तब्येत खालावली असून सरकार पुरेसं लक्ष देत नसल्याने आज चौदा रोजी maharashtra बंद हा सकल मराठा समाजाच्या वतीने आज पुकारण्यात आला होता. मात्र त्या बंदला माण तालुक्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. manojjarangepatil यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला मात्र गोंदवले खुर्द, गोंदवले बुद्रुक, राणंद या गावात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज सकाळपासूनच या ठिकाणच्या सर्व बाजारपेठेत शुकशुकाट होता. तर म्हसवड, दहिवडी, मार्डी इथे आज सकाळपासून बाजारपेठ सुरू होती. इथं मात्र बंद पाळला गेला नाही. गोंदवले बुद्रुक इथे सकल मराठा समाजाच्या वतीने काल संध्याकाळी रॅली काढून ग्रामस्थांना बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आज सकाळपासून आपत्कालीन व्यवस्था वगळून सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. विशेषतः नेहमी गजबज असलेल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर परिसरातील बाजारपेठेत देखील आज शांतता होती. परिणामी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी देखील कमी प्रमाणात जाणवत होती. बंद काळात दहिवडी पोलिसांनी गोंदवले बुद्रुक येथे पाहणी केली. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.